ichalkaranji शहराचा 2047 सालचा सर्वसमावेशक विकास आराखडा तयार करण्याच्या सूचना आपण महापौर व उपमहापौरांना दिल्या असून शहराने विकसित भारत 2047च्या ध्येयाशी सुसंगत पावले उचलली पाहिजेत, अशी स्पष्ट भूमिका विकास खारगे यांनी मांडली. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाचे अप्पर सचिव असलेले श्री खारगे सध्या शहर दौऱ्यावर असून यावेळी महापौर उदय धातुंडे व उपमहापौर अनिल डाळ्या यांनी त्यांची सदिच्छा भेट घेऊन या बैठकीत त्यांनी शहर विकासाबाबत दूरदृष्टी ठेवत चाकोरीबद्ध आणि शाश्वत नियोजन करण्याचे मार्गदर्शन केले. 2047चा विचार करताना शहराचा GDP, लोकसंख्या वाढ, वैद्यकीय सुविधा, शैक्षणिक व सांस्कृतिक पायाभूत सुविधा, रोजगार निर्मिती, युवा कौशल्य प्रशिक्षण, वस्त्रोद्योगातील आधुनिक संधी, पाणीपुरवठा, रस्ते, बगीचे आणि इतर मूलभूत सेवा यांचा सखोल अभ्यास करून सविस्तर ब्ल्यू प्रिंट तयार करणे गरजेचे आहे, असे खारगे यांनी स्पष्ट केले. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी हातात हात घालून काम केल्यास कोणत्याही शहराचा विकास झपाट्याने साध्य होऊ शकतो, असे सांगत त्यांनी सध्याच्या पदाधिकाऱ्यांनी दीर्घकालीन आराखडा तयार करून पुढील पिढ्यांसाठी दिशा ठरवावी, असे आवाहन केले. दरवेळी नवीन पदाधिकारी आल्यानंतर विकासाचा श्रीगणेशा नव्याने होऊ नये. 2047चा आराखडा पुढील नेतृत्वासाठी मार्गदर्शक दस्तावेज ठरावा, असेही त्यांनी नमूद केले. इचलकरंजीचा सुपुत्र म्हणून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शक्य ते सहकार्य करण्याची ग्वाही देत खारगे यांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना दूरदृष्टी, समन्वय आणि सातत्य यांचा मंत्र दिला. शहराच्या राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर आता 2047च्या विकास आराखड्याकडे आशेने पाहिले जात आहे.